या इन्स्टंट डोसा खायला. हां, मस्त आलाय. झटपट होणारा छोटूसा डोसा. आणि बघा चटणी, चटणी बरोबर लावून मस्त. बघा, अर्धी वाटी दही घेतले. दही आपण आंबूट आंबूट घ्यायचं. तर हे बघा, हे आपण आता रव्यामध्ये टाकलेलं आणि याला चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, असं ह्याला मी मिक्स करून घेतलं आहे आणि याला 10 मिनटं मी बाजूला ठेवते, म्हणजे रवा ना मस्त असा फुगेल, फुलून येईल असा. तर हे बघा, कोथमीर, 2 मिरच्या, शिमला, एक कांदा, एक गाजर आणि टोमॅटो हे मी साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, तर हा आहे आपला सकाळचा इन्स्टंट नाश्ता, म्हणजे झटपट होणारा नाश्ता. तर हे बघा, आपल्या सगळ्या भाज्या कापून झाल्यात आणि बारीक बारीक कापल्यात. हे बघा, पूर्ण बारीक बारीक भाज्या कापल्यात. हे बघा, ह्याच्यात मी थोडा सोडा टाकते. हे बघा, एवढा असा जाड आपल्याला हा बॅटर पाहिजे. तर ह्याच्यात ना आपण आता ज्या भाज्या आहेत ना त्या भाज्या सगळ्या टाकूया. शिमला, कांदा, टोमॅटो, मिरची, गाजर आणि कोथिंबीर. तर ह्या सगळ्या भाज्या आपण ह्याच्यात टाकलेल्या आहेत. हे बघा, ह्या भाज्या सगळ्या ह्याच्यात आपण टाकल्यात. तर ह्याला आपण चांगला मस्त असा हलवून घेऊया. तर आपला हा मस्त रंगीबेरंगी नाश्ता रेडी होणार आहे. हा आपला सकाळी सकाळी लवकर होणारा नाश्ता आहे हा. हे बघा, मस्त याच्यात मी सगळं असं मिक्स करून घेतलं. हे बघा, आता ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. मीठ टाकले. हे बघा, एकीकडे पॅन ठेवलाय मी तापायला, तर त्याच्यात ना आपल्याला बटर टाकायचं. हे बघा, थोडं थोडं असं त्याला आपण असं बटर लावून घेऊया. हे बघा, हे बघा, चारी इथे मी थोडं थोडं असं बटर लावून घेतलंय आणि ह्याच्यातनं आपल्याला हे मिश्रण टाकायचं. तर हा पॅन ना मी फ्लिपकार्टवरनं मागवलेला आहे. हे बघा, हे बघा. आणि गॅस ना स्लो ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या आतमधल्या भाज्या ज्या आहेत ना ते शिजल्या जातील. तर गॅस बघा मी स्लो ठेवले आणि स्लो गॅसवर हे पॅन मी शिजवून घेते. हे बघा, एक साईडने मी पलटी केलेत आणि आपल्याला हे ना मस्त असे गोल्डन करायचे. तर हे बघा, मस्त गोल्डन असे करून वरून कुरकुरीत पण आतमध्ये मऊ. छोटे छोटे पॅन, काय बोलतात त्याला, पॅन आपले छोटे छोटे डोसा, पॅन डोसा छोटा छोटा. हे बघा, हे बघा, खालच्याला पण बटर लागलं पाहिजे ना, म्हणून मी बटर असं वरती टाकले. आता हे वरती टाकलं ना तर हे पलटी केलं ना का म्हणजे खाली पण बटर लागलं जाईल. हे बघा, तर हे बघा, त्याच्यासाठी आपण चटणी करतोय. थोडी चणा डाळ घेतले, लसूण, एक मिरची, टोमॅटो, 3 लाल मिरच्या म्हणजे काश्मीरी मिरची कलरवाली, हा थोडासा तुकडा खोबऱ्याचा आणि हे शेंगदाणे. तर ह्याची आपल्याला चटणी करायची, आपले छोटे डोसे आहेत ना त्याच्यासाठी. तर इथे तवा ठेवल्या गरम करत, तर आपण हे ना भाजून घेऊया. चण्याची डाळ, शेंगदाणे, लसूण आणि खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. थोडं मी खोबरं कापते. खोबरं, टोमॅटो हे सगळं जिन्नस ना मी भाजून घेते, सगळं ना भाजून घेते. बघा, आपली चटणी रेडी झालेली आहे. आता ह्याच्यात आपण मीठ टाकूया आणि या चटणीला फोडणी वगैरे द्यायची गरज नाही, कारण सगळं जिन्नस आपण भाजून घेतले. हे बघा, तर ही आपली चटणी रेडी झाली. तर हा बघा, आपला लवकर होणारा नाश्ता रेडी झालेला आहे. हे बघा, झटपट नाश्ता.